काल दुपारी साधारण 3:30-4च्या दरम्यान मला एक माहिती मिळाली की ट्रक नंबर GJ 1 AY 8327 मधून कर्नाटक राज्यातून राशनचा माल गुजरात राज्यामध्ये घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही ती गाडी 4 वाजेच्या दरम्यान RTO नाक्याजवळ, जुना RTO नाक्याजवळ चेक केली असता तिच्यामध्ये तांदूळ मिळून आला. तिचा संशय आल्याने आम्ही तो ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जमा केलेली आहे. जवळजवळ 16 टन तांदूळ त्याच्यामध्ये भरलेला आहे. त्या संदर्भामध्ये सप्लाय ऑफिसर यांना पत्र देऊन हा खरोखरच राशनचा तांदूळ आहे अगर कसे याबाबत खात्री करून पुढील जी कायदेशीर कारवाई ती करीत आहोत. ज्यावेळेस ट्रक पकडला गेला त्यावेळेस ट्रक ड्रायव्हर ट्रक सोडून पळून गेलेला आहे. आम्ही दुसऱ्या ड्रायव्हरच्या मदतीने तो ट्रक पोलीस स्टेशनला लावलेला आहे.